GARJA RAIGAD साद संवादच्या आपला नगरसेवक या सदरामध्ये प्रभाग क्रमांक 7 चे उमेदवार आहेत. माझ्या या बाजूला आहेत सुभाष आवासकर आणि इकडे आहेत आफरीनताई आखवारे. तर दोघांचं सुद्धा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी आता ही सार्वत्रिक निवडणूक 2025 ची नगरपालिका आहे, तुम्ही दोघं सुद्धा भाजपकडनं उमेदवारी करत आहे, परंतु आता मतदारांच्या समोर तुम्ही गेली 4-5 दिवस फिरताय, आणखी पुढे फिरायचं आहे, तर कोणतं विजन दोघं सुद्धा तुम्ही घेतलंय? सुभाषजी, तुम्हीच सांगा मला कोणतं विजन?
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक 7 मधून 7ब मधून सुभाष आवासकर उभा आहे. भारतीय जनता पार्टीकडून निशाणी कमल आहे. माझ्या मतदारसंघासाठी म्हणजे माझ्या समाजातील सर्वात मोठा प्रश्न आहे तो मच्छी मार्केट. तो प्रश्न मार्गी लावण्याचं काम मी वरिष्ठांकडे, नेत्यांकडे करून त्यासाठी जागा उपलब्ध होण्यासाठी मी सतत प्रयत्न करणार आहे. त्याचा पाठपुरावा करून ते मच्छी मार्केट लवकरात लवकर कसे होईल ह्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
आफरीनजी, आपलं विजन काय आहे?
माझं नियोजन हे आहे का स्वच्छ व शुद्ध पाणी, संयोजित गटारी व्यवस्था आणि खड्डेमुक्त रस्ते या तिन्ही व्यवस्थेसाठी आमचे नेते सन्माननीय रविशेठ पाटील साहेब यांनी अगोदरच मास्टर प्लॅन तयार केलेला आहे आणि भविष्यात योग्य प्रकारे हा मास्टर प्लॅन आम्ही पूर्ण करणार आहोत.
सुभाषजी, पेण शहराकडे तुम्ही कसं पाहता?
पेण शहर हे तिसऱ्या मुंबईतील प्रवेशद्वार आहे. या शहराकडे सुनियोजित पेण शहर म्हणून आम्ही पाहत आहोत.
आफरीनजी, आपण पेण शहराकडे कसे पाहत आहात?
पेण शहराकडे आम्ही एक प्रगत आणि सुनियोजित शहर असं म्हणून पाहत आहोत. भविष्यात आम्हाला या भाजपमार्फत या बाप्पाच्या नगरीत गणपती बाप्पाचा हब तयार करायचा आहे. तसेच पीर डोंगरीवरील दर्ग्याचा सुशोभीकरण करायचा आहे.
तुम्ही निवडणुकीचा दोघंही प्रचार करत आहेत, तुम्ही मतं मागत आहेत, परंतु तुम्हाला मतदारांनी का मत द्यावं असं तुम्हाला वाटते?
मी सुशिक्षित असून मला काम करायचं आहे, समाजासाठी मला काम करायचं आहे. मी एक नवीन चेहरा आहे. माझ्या प्रभागात ज्या समस्या आहेत त्या समस्येसाठी मी 24/7 सेवेस उपलब्ध राहीन.
आफरीनजी, तुम्ही सुद्धा आता प्रचार करत आहात, तर प्रचार करत असताना तुम्हाला एक लोकप्रतिनिधी मधून मतदारांनी का निवडून द्यावा किंवा त्यांनी मत तुम्हाला का द्यावं असं तुम्हाला वाटते?
मी स्वतः एज्युकेटेड असून समाजासाठी मला काम करायची जिद्द आहे. या अगोदर मी समाजाचे वेगवेगळ्या स्तरात सोशल वर्क केलेलं आहे. माझे मिस्टर स्वतः सोशल वर्कर आहेत, तरी मला जनतेची सेवा करण्यासाठी मतरूपी आशीर्वाद द्यावा.
आफरीनताई, आता शेवटाकडे जात असताना तुम्ही मतदारांना काय आव्हान करणार आहात?
मी स्वतः आफरीन अखवारे प्रभाग क्रमांक 7 मधून निवडणूक लढवत आहे. माझ्यासोबत माझे सहकारी सुभाषदादा आवासकर स्वतः निवडणूक लढत आहेत. तर आमच्या नगर अध्यक्षाचे उमेदवार प्रीतमताई पाटील निवडणूक रिंगणात आहे. तरी आम्हा तिघांना भरघोस मतांनी विजय करून आपली सेवा करण्याची संधी द्या.
आपण दोघंही माझ्या स्टुडिओ आलात आणि तुम्ही जनतेशी वार्ता केलात, तर पुढच्या भविष्यात तुमच्या यशस्वी मार्गासाठी माझ्या चॅनलकडून दोघांना सुद्धा शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.